विटेचे उत्तर आम्ही दगडाने दिल्याशिवाय राहणार नाही. निधी पण आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय आणि विकास पण शोधायचा प्रयत्न करतोय. आणि त्यानंतर तिथं जर रोगराई निर्माण झाली तर त्याला जबाबदार फक्त आमदार आणि प्रशासन असेल, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. गावकीची पारंपरिक विहीर असली त्या विहीर बुंजून घर बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही. गावातल्या गुरचरणीवर रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही. फॉरेस्टच्या जागेमध्ये रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही. ग्रामपंचायतीचा तलाव घरामध्ये घेण्याचं आम्ही काम केलेलं नाही. लोकांच्यावर अन्याय करायचं, लोकांना घाबरवून ठेवण्याचं काम करायचं. तिथली जी परिस्थिती आहे, तिथली जी हुकुमशाही आहे, तर नगराध्यक्षासारख्या माणसाला इथं अडवून मारण्याचं काम केलं, ते पंढरी राऊतांना मारण्याचं काम केलं, एकाचा पाय तोडायला लावला, दुसऱ्याला जेलमध्ये नेऊन टाकलं. हा बंधारा आहे, त्या बंधाऱ्याचा खर्च जर आपण बघितला असता तो खर्च त्याच्या संरक्षण भिंतीला टाकला असता. माहितीच्या अधिकारी खाली सगळी माहिती मागवणार आहे, त्याची मला जर योग्य माहिती मिळाली नाही तर मी इथे karjatच्या जिल्हा चौकामध्ये आमरण उपोषण करणार आहे. 4 दिवसापासून आम्ही खालापूर तालुक्यामध्ये गेलो. खालापूर तालुक्यात सुद्धा 22 बैठका आम्ही 4 दिवसामध्ये घेतल्या. लवकरच खालापूर तालुका पूर्ण होईल. आज karjat शहराची बैठक आहे, karjat शहराची बैठक पूर्ण होईल. खोपोली शहर आणि माथेरान बाकी आहे, तेही लवकरात लवकर पूर्ण होईल. पण भरत भाईंनी सांगितल्याप्रमाणे karjat तालुक्यामध्ये मी पत्रकार बांधूंना आवर्जून सांगेल का जो 1000 कोटीचा या मतदारसंघामध्ये निधी आलाय, विकास शोधण्यासाठी आम्ही प्रत्येक गावात जातोय. गावात जाऊन निधी पण आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय आणि विकास पण शोधायचा प्रयत्न करतोय. पण मला वाटतं या 200-250 बैठकांमध्ये 250 गावांमध्ये जात असताना आम्हाला विकास नावाचाही कोणी माणूस भेटला नाही आणि निधी नावाची कोणी महिला भेटली नाही. मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो, जो तालुक्यामध्ये विकास झालाय तो विकास जनतेसाठी झालाय का तो विकास स्वतःसाठी झालाय, तो खरा अर्थाने शोधण्याची आता वेळ आलेली आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल, निवडणूक लढवल्यानंतर लोकांच्या माध्यमातून लोकांच्या मतावर जेव्हा आपण निवडून येत असतो, लोकांनी निवडून दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांची कामं करायची असतात, खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांना न्याय द्यायचा असतो, खऱ्या अर्थाने लोकांना आपण प्रत्येक गावात जाऊन विकास करायचा असतो. तोच विकास खऱ्या अर्थाने आम्हाला बघायला मिळाला नाही, त्याचीच खंत मोठी आम्हाला आहे. 3 दिवसापासून आपल्या karjat तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत होता. आम्ही सर्वजण या उल्हास नदीच्या नदीचं पुराची जी पाहणी करत असताना अनेक लोकांनी सांगितलं, सांगत असताना आपल्या या rashtravadi कार्यालयाच्या समोरचा जो हा गटर आहे, हा karjat शहराचा मुख्य गटर आहे. त्या गटराच्या माध्यमातून आपल्या नदीला येणारे जे सांडपाणी असेल, कचरा असेल, तो नदीमध्ये जात असतो. नदीमध्ये गेल्यानंतर पावसाळी ठीक आहे, तो वाहून जाऊ शकतो, परंतु ज्या आमदार साहेबांनी या गटाराच्या खाली जो 8 फुटाचा बंधारा घेतला आहे, तो आमदार साहेबांनी घेतलेला बंधारा नक्की सुशोभीकरणासाठी घेतलाय की karjatमध्ये रोगराई वाढवण्यासाठी घेतलाय, हे आपल्याला त्यांनी स्पष्ट केलेलं चांगलं राहील. जर एखादं काम त्यांनी केलं असेल, जर त्यांनी एखादा विकास केला असेल, तर तो चांगला विकास असेल तर चांगल्या विकासाला आम्ही नेहमीच त्यांना पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे. पण आपण सर्व सुज्ञ मंडळी आहात, माझे पत्रकार बंधू इथे आहेत, मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या जनतेला सांगू इच्छितो, जर karjatमधून येणारं जे गटर आहे, 30-35 हजार लोकसंख्या असलेलं हे karjat शहर आहे, या karjat शहराचा येणारा जो निचरा असेल, karjat शहरामधून येणारा हे सांडपाणी असेल, हा कचरा असेल, हा जर या बंधाऱ्याला अडकला आणि त्यानंतर तिथं जर रोगराई निर्माण झाली तर त्याला जबाबदार फक्त आमदार आणि प्रशासन असेल, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. विकास करत असताना, फक्त विकास स्वतःसाठी करत असताना अनेक लोकांनी सांगितलं इथे अतिक्रमण झालंय, तिथे अतिक्रमण झालंय. मग अतिक्रमण जर झालं असेल तर आपला हात कोणी थांबवले, ते अतिक्रमण तुम्ही तोडून टाका. अतिक्रमण कोणी केलं हेही आपल्याला माहिती आहे. गावकीची पारंपरिक विहीर असली त्या विहीर बुंजून घर बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही. गावातल्या गुरचरणीवर रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही. फॉरेस्टच्या जागेमध्ये रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही. ग्रामपंचायतीचा तलाव घरामध्ये घेण्याचं आम्ही काम केलेलं नाही. मग ही जी अतिक्रमण आहेत, ह्या अतिक्रमणापासून सुरुवात करावी आणि तालुक्यातल्या अतिक्रमणाला आपण सुरुवात केली तर आमचाही तुम्हाला पाठिंबा असेल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. लोकांना फक्त दडपशाही करायची, लोकांच्यावर अन्याय करायचा, लोकांना घाबरवून ठेवण्याचं काम करायचं. 4.5 वर्षामध्ये आपण बघितलं असेल, 4.5 वर्षामध्ये विकास करताना कुठल्याही कार्यकर्त्याची आठवण झाली नाही, कुठल्याही कार्यकर्त्याला जवळ घेण्याचं काम केलं नाही. आता आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलून घेत आहेत, तू आमच्या पक्षात ये, तुला मी 2 कोटी रुपयाचं काम देतो, तू आमच्या पक्षात ये, तुला मी हे करतो, तू आमच्या पक्षात ये, मी तुला ते करतो. अरे बाबा, 5 वर्ष तुमचं कुठे हात धरलं होतं का?
5 वर्ष तुम्हाला काही करता आलं नाही, तुम्ही सपशेलपणे फ्लॉप ठरलेले आमदार आहेत. आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून बघितलेलं आहे. 5 वर्षामध्ये तुम्हाला आपण तुम्हाला माहिती आहे, मी मंडळी आपण इथे सांगू इच्छितो, 5 वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एक सुद्धा आमसभा झालेली नाही, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. 5 वर्षामध्ये आमसभा न झाल्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या शेतकरी बांधवांना, माझ्या शेवटच्या माणसाला खऱ्या अर्थाने आवाज उठवण्यासाठी, खऱ्या अर्थाने न्याय मागण्यासाठी कुठल्याही प्रकारचा कावटगुरुजी आपल्याला अधिकार मिळालेला नाही, हे आपल्या सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता आपल्या कार्यकर्त्यांना बोलवायचं काम करतायत, आता आपल्या कार्यकर्त्यांना पैशाचा आमिष दाखवतायत, पण माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर माझा विश्वास आहे, ते कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाहीत, तुमच्या कुठल्याही कामाला बळी पडणार नाहीत, तुमच्या कुठल्याही दादागिरीला बळी पडणार नाहीत. जेव्हा तुम्ही दादागिरी कराल तेव्हा आम्ही सुद्धा लोकमान्य टिळकांचं शस्त्र वापरल्याशिवाय राहणार नाहीत, विटेचे उत्तर आम्ही दगडाने दिल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. कार्यकर्त्यांनी फक्त आपण एक निष्ठेने राहण्याचं काम करा, तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद rashtravadi congress पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल. आपण बघितलं असेल, ही karjat सहकार भातगिरीची निवड झाली. आपल्या तालुक्याचे rashtravadi congress पार्टी सहकारचे अध्यक्ष आमचे सीतारामप्पा मंडवले आहेत, त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना 13च्या 13 सीट निवडून आणण्याचं आपल्या आघाडीने काम केलेलं आहे. तिथे त्यांना एक खातं सुद्धा उघडता आलं नाही. इकडून तिकडून धावण्याचं काम केलं, पैशाचे आमिष दाखवण्याचं काम केलं. पोसरी गावातले आमचे बालूशेठ थोरवे असतील, त्यांना पाडण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण बालूशेठ थोरवे सुद्धा कच्च्या गुरुचे चेले नाहीत. त्यांनी अनेक वर्षे राजकारणाला सामोरे गेले, तर अनेक वर्षे त्यांनी पावसाळे बघितलेत, अनेक नदीच्या त्यांनी बघितलेल्या आहेत. पुढच्या काळामध्ये त्यांनी सक्षमपणे त्या गावामध्ये काम करत असताना मोठ्या संख्येने त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. माझ्या सहकार बंधूंनी ज्या भातगिरीमध्ये ते सर्व माझे वडील झाले आहेत, सर्व वडीलधाऱ्यांनी जो मोठा विजय मिळवला आहे, मी त्यांचा खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आपण आज त्यांना बोलावलेलं आहे. आपल्या महिलाच्या सरपंच उपसरपंच झाले त्यांचा खऱ्या अर्थाने आपण सन्मान करणार आहोत. आमच्या कविताताई शिंगो आहेत, त्यांनी मागची मला वाटतं 2014-12ची जिल्हा परिषद लढवली होती, अगदी 200 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. ताई, तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पुढच्या काळामध्ये नक्की पूर्ण होतील. rashtravadi congress पार्टी तुमच्या बरोबर असेल. तुम्हाला जरी मी कविताताईंच्या मी बऱ्याच दिवस कॉन्टॅक्टमध्ये आहे, कविताताईंचं माझं चांगलं संबंध आहेत, घरातले संबंध आहेत, भगवान शेठ असेल, मी असेल, अनेक वेळा त्यांच्या घरी जातो, आम्ही हक्काने त्यांच्याकडे जेवण करतो. परंतु कविताताईंनी काही दिवसापूर्वी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला होता, पण कविताताईंनी बघितलं तिथली जी परिस्थिती आहे, तिथली जी हुकुमशाही आहे, त्या हुकुमशाहीचा कोण बळी पडणार नाही हे आपण सर्वांनी बघितलं. आज कविताताईंनी पुन्हा गोमदादा तुमच्या माध्यमातून, तुम्ही सर्वांच्या मंडळीच्या माध्यमातून तुमच्या सर्व नेरळवाडीतल्या सर्व लोक आज पुन्हा आपल्या स्वघरी प्रवेश करतात. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन.
काम करत असताना जो 1000 कोटीचा विकास आहे तो विकास शोधण्यासाठी पत्रकार बंधू तुम्हाला एक दिवस माझ्या बरोबर यावं लागेल. मी आपली व्यवस्था चांगल्या पद्धतीने करेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला गाडी घोडी घेऊन जाईल. ज्या ज्या रस्त्यावर आपण जाऊ त्या त्या रस्त्यावर उभे राहून मी फक्त तुम्हाला विकास दाखवील. आपण तो विकास तिथे खोदून बघू अजून विकास आहे काय, आपण तिथे निधी खोदून बघू तिथे निधी मिळते काय, अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल. आपण बघितलं असेल या तालुक्यामध्ये हुकुमशाही बघितली असेल, मागच्या काळामध्ये या रॉयल गार्डन समोर झालेला जो हल्ला बघितला असेल, जे आपले माथेरानचे नगराध्यक्ष आहेत तर नगराध्यक्षासारख्या माणसाला इथं अडवून मारण्याचं काम केलं. जे आपल्या तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती होते ते पंढरी राऊतांना मारण्याचं काम केलं. आज कल्पतरूचा तो प्रोजेक्ट पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे, त्यामध्ये आपसात आपसात भांडण लावून देण्याचं काम केलं. एकाचा पाय तोडायला लावला, दुसऱ्याला जेलमध्ये नेऊन टाकलं. म्हणजे आपल्या हातात तो प्रोजेक्ट कसा येईल हे काम करण्याचं या आमदारांनी काम केलेलं आहे, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. जेव्हा आपण या तालुक्याचा विकास करत असताना तालुक्यातील सर्व मंडळींना सोबत घेऊन जात असताना आपली ही संघटना मजबूत करत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो. अशोक शेठ असतील, भगवान शेठ असतील, भरतभाई असतील, खारीदादा असतील, आपण सर्वजण प्रत्येक गावात जात होतो. प्रत्येक गावामध्ये आपलं स्वागत होत होतं. आपला फक्त हेतू एवढाच होता, प्रत्येक गावात गेलं पाहिजे, आपल्या शेवटच्या महिला भगिनीला भेटलं पाहिजे, आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे, आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे, त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे, त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची ध्येयधोरणं सांगितली पाहिजेत, त्यांची भूमिका काय ते आपण समजून घेतलं पाहिजे. आपण पुढच्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने लढवायचे त्यासाठी त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण प्रत्येक गावात जात असताना सर्व कार्यकर्त्यांचं भरभरून प्रेम आपल्याला मिळालेलं आहे. पोटे साहेब, आपण काम करत असताना नुसतं karjat मर्यादित काम न करता खालापूर तालुका असेल, खोपोली शहर असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, या सर्वांना घेऊन विकास करण्याचं काम करतोय. आपल्याकडे 3 वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं पक्षाचं सुद्धा पद नाहीये, प्रशासनाचं कुठलं पद नाहीये, पण कार्यकर्त्यांना छोटी मोठी कामं देण्याचा मी प्रयत्न करतोय, कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं मी काम करतोय, कार्यकर्त्यांकडे कुठल्याही प्रकारची टक्केवारी न घेण्याचं काम करत नाही. जी टक्केवारी घेतात त्यांना पुढच्या काळामध्ये टक्केवारीप्रमाणेच काम होणार आहे, हे आपण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण सर्वजण एक भयभीत आहात का आता येणारी निवडणूक आहे, ही निवडणूक सुधाभाऊ कसे लढवणार आहेत? या निवडणुकीमध्ये महायुती आहे, महायुतीच्या विरुद्ध महाविकास आघाडी आहे.
पण मी आपल्याला सांगू इच्छितो, आपल्या सर्वांच्या ताकदीने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या मेहनतीने आपण ही निवडणूक लढवणार आहेत आणि लढवून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ती जिंकणार सुद्धा आहे, हे आपल्याला मी आश्वासित करू शकतो. कारण काम करत असताना अनेक वर्ष आपण 5 वर्ष यांचं सर्व ऐकून घेतलं, यांच्या दादागिरीला आपण सहन केली, पण ह्यापुढे यांची दादागिरी आपण सहन केली जाणार नाही, हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जिथे जिथे कार्यकर्त्यांना जी अडचण निर्माण होईल त्यांना पाठिंबा देण्याचा rashtravadi congress पार्टी पूर्णपणे त्यांचा पाठिंबा देण्याचं काम करेल. कारण काम करत असताना अनेक वेळा आपण बघितलेलं आहे, आपण विकास करत असताना अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. आपल्याकडे मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होतो, 2017ला मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, 2020ला मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झालो. उपाध्यक्ष झाल्यानंतर आपण फक्त आपल्या बीड जिल्हा परिषद पुरतं मर्यादित काम नाही केलं, तर भगवान शेठ आपण पूर्ण तालुक्यामध्ये गेलो, पूर्ण मतदारसंघामध्ये गेलो, प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम केलं. विकास करत असताना आपण तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे हे न बघता आपण खऱ्या अर्थाने विकास करत राहिलो. आपण सर्वांनी बघितलं असेल, आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची मोठी भूमिका आहे, मोठा प्रश्न आहे. खालापूर तालुका आपला लगत असताना आपल्या मतदारसंघातला खालापूर तालुका आहे. खालापूर तालुक्यामध्ये आम्ही भेटत असताना, खालापूर तालुक्यामध्ये आम्ही गावभेट करत असताना अनेक गावामध्ये आम्ही गेलो, तिथे अनेक तरुण आम्हाला भेटले. तरुणांनी आम्हाला सांगितलं, भाऊ कंपनी आमच्याकडे आहेत, पण ग्रामस्थांना स्थानिकांना प्राधान्य नाही आहे. तिथे आमदारांचा ठेका आहे, आमदारांच्या भाच्याचा ठेका आहे, त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, तिथे त्यांना कमिशन लागतं. आपल्या कुठल्याही माणसाला तिथं काम नाही आहे. मागच्या काळात बाबूशेठ पोटे असतील त्यांनी मला एक फोन केला, भाऊ तुम्ही काय करताय, जरा तुम्हाला यावं लागेल. मी म्हटलं काय झालं? भाऊ आमच्या छत्तीशीमध्ये 3-3 ठिकाणी लोक आणि तरुण उपोषणाला बसल्यात. मी म्हणतो त्याचं कारण काय? कारण स्थानिकांना रोजगार नाही, स्थानिकांना कुठल्याही प्रकारची नोकरी नाही, स्थानिकांना कुठल्याही प्रकारचं सामावून घेत नाही. आम्ही अनेक ठिकाणी गेलो, रोजगार उपोषणाला भेट केली. नंतर आपण निमको कॅन कंपनीमध्ये गेलो. त्या can company असेल, निमको कंपनी असेल, निमको कंपनीवाल्यांनी आपल्या तालुक्याचे आमदार आहेत म्हणून निमको कंपनीमध्ये आमदारांची युनियन लावण्याचं त्यांनी काम केलं. 100 कामगारांनी त्या फॉर्मवर सह्या केला, 100 कामगारांनी त्या कंपनीची युनियन लावली. युनियन लावल्यानंतर आपण काय झालं असेल तिथं स्थानिकांना पहिला यांची युनियन झाली, यांचं चांगला बस बसल्यानंतर यांचं जो काही पॅकेज ठरल्यानंतर स्थानिकांना पहिलं बाहेर कामावरून बाहेर काढले. अशा पद्धतीचा हा सुरेशदादा विकास आहे. तो विकास आपण शोधा म्हणजे आपल्याला सापडेल, शोधला नाही तर सापडणार नाही. कारण आज मला दैव, माझं घर इथून 5 किलोमीटर अंतरावर आहे, मला इथून 2 मिनिटात मी घरी जायचो. इथं आता मला घरी जायला मला अर्धा तास लागतो. एक एक खरडा चुकवत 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 जायला लागतं.
त्या रस्त्यावर याही करोडो रुपये टाकलेत, मग त्याचा ऑडिट होणं गरजेचं आहे. 1000 कोटी जर त्यांनी निधी खरंच टाकला असेल तर मग त्यांचं अभिनंदन पण करणं गरजेचं आहे, परंतु ते ऑडिट करून अभिनंदन करणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने कोण कॉन्ट्रॅक्टर होते, खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने कामं झाल्यात, ती योग्य दर्जाची कामं आहेत की नाही. बरेच बहिणी सांगितल्या पद्धतीने आणलेली डांबर ती योग्य होती का? मग जर 4 महिन्यापूर्वी केलेला रस्ता जर एका पावसात वाहून जातोय, मग तो रस्ता खऱ्या अर्थाने बरोबर होता का? त्याचं काम योग्य पद्धतीने झालंय का? त्यासाठी प्रशासनाला जसं पुढच्या काळामध्ये आपल्याला जाब विचारणं गरजेचं आहे. अनेक वेळा रस्ते केले असतील, वर्षातून एकाच रस्त्यावर 3-3 वेळा कार्पेट टाकण्याचं काम होतंय. अनेक वर्ष आपण बघतोय. हे आता आपण बघितलं असेल समोर मेन रस्ता, हे आमराई टू रॉयल गार्डन, इथे अनेक खड्डे पडलेले आहेत, ते आता भरण्याचं काम करत आहे. हा बंधारा आहे, त्या बंधाऱ्याचा खर्च जर आपण बघितला असता, तो खर्च त्याच्या संरक्षण भिंतीला टाकला असता तर कर्जतमध्ये येणारं पाणी असेल, कोतवाल नगरमध्ये येणारं पाणी असेल, ते पाणी कदाचित आपल्या कोतवाल नगरमध्ये आलं नसतं. विशाल अपार्टमेंट सारख्या माणसाकडे अपार्टमेंटमध्ये सुद्धा गेलं नसतं. आपण सर्वांनी बघितलं. पत्रकारांनी मला एक प्रश्न विचारला परवा, भाऊ तुमच्या कार्यालयामध्ये पाणी गेलंय का? बोलो मला माझ्या कार्यालयाची पर्वा नाहीये, माझ्या कार्यालयामध्ये पाणी गेलं तरी चालेल, परंतु माझ्या गरीब एखाद्या कुटुंबाच्या एखाद्या बिल्डिंगमध्ये एखाद्या शेवटच्या माणसाच्या घरामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. मी जनतेसाठी काम करतो, मी जनतेचा विचार करतो, जनतेला बरोबर घेऊन आपण विकास केला पाहिजे. मनमानी करून विकास करून फायदा नाही. सुशोभीकरणाच्या नावाखाली फक्त आपण विकास करायचा, तो विकास फक्त विकास न करता भकास करून घ्यायचा. किती करोडची कामं केले, किती करोड आपल्या घरी गेले, भाईंनी काहीतरी सांगितलं, त्या पद्धतीने यांचा विकास चाललाय. आणि हा विकास शोधून काढण्याचं काम करणार आहोत. आणि जो विकासासाठी ज्यांनी जो निधी टाकलाय ते निधीचं काम योग्यरीत्याने झालंय की नाही, ते कोणी केलंय, ते कसं झालंय, ते पुढच्या काळी त्याचा जाब विचारण्यासाठी मी स्वतः जातो. लवकरात लवकर मी माहितीचा अधिकार टाकणार आहे, माहितीच्या अधिकारी सगळी माहिती मागवणार आहे. त्याची मला जर योग्य माहिती मिळाली नाही तर मी इथे कर्जतच्या जिल्हा चौकामध्ये आमरण उपोषण करणार आहे. मी जनतेचा विकास खऱ्या अर्थाने झाला पाहिजे. जनतेने आपल्याला निवडून दिलेला आहे, जनतेने आपल्यावर मतधिक्य दिलेलं आहे, मग जनतेचा विकास खऱ्या अर्थाने करणं गरजेचं आहे. आणि पुढच्या काळामध्ये मी पत्रकार बंधूंना नक्की सांगेल, आपण फक्त मला 1-2 तास द्यावेत. पूर्ण तालुका, karjat तालुका असेल, खालापूर तालुका असेल, पूर्ण तालुक्यामध्ये आपण फिरू, तिथे जिथे विकास तुम्हाला बघायला मिळेल तिथे तिथे तुम्हालाच मी तुमचंच अभिनंदन त्यांच्या माध्यमातून करेल. कारण पत्रकार म्हटलं की एक आमचा लोकशाहीचा तिसरा स्तंभ, चौथा स्तंभ आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि आपल्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत, आपल्या माध्यमातून आपण जो खरा अर्थानं जो विकास आहे तो विकास कसा झाला तो आपण शोधण्याचं काम करू. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे. आमचा सत्कार मूर्तीचा भातगिरणीला निवडून आलेल्या सर्व संचालकांचा सत्कार करायचा आहे. त्या जे भातगिरणीमध्ये निवडून आले असतील त्या सर्व संचालकांना मी आज या बैठकीच्या माध्यमातून सांगेल, आपण या भातगिरणीवर चांगल्या पद्धतीने आपलं काम करून घ्यावं. मंडोळी साहेब, आप्पा मंडोळी आपले सहकार क्षेत्राचे अध्यक्ष आहेत. आप्पा, आपण सर्वांना न्याय झाला असा मला विश्वास आहे. पुढच्या काळामध्ये जे शेतकरी बांधव आहेत, शेतकऱ्यांचं मला वाटतं 3-4 आपल्या भात सोसायट्यांचं काहीतरी अनुदान आलेलं नाही, त्या अनुदानासाठी आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर आदरणीय तटकरे साहेब असतील, आपले सहकार मंत्री वळसे पाटील साहेब असतील, यांच्याकडे जाऊन त्यासाठी सुद्धा आपण मागणी करणार आहोत. आणि तुम्ही जे सांगाल ते तुम्हाला सहकार्य दिलं जाईल. आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कविताताई, तुम्ही आज प्रवेश करणार आहात, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देईल. तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहात. तुम्ही मला छोटा भाऊ म्हणून माझ्यावर विश्वास टाकलाय. तुमच्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही. तुमच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहील असा या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. आणि आपण सर्वजण इथं आलात, मी सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय rashtravadi.